जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या बदनामी पाठीमागे मोठे षडयंत्र असल्याची चर्चा देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत केलेल्या खळबळजनक खुलाशानंतर होऊ लागली आहे. तर याच बाबत बोलताना आमदार गोपीचंद पडळकर यांनीही आमदार रोहित पवार यांच्यावर गंभीर आरोप करीत माझ्यावर हल्ला करण्याचा कट रचला जात आहे असा आरोप केला होता. या साऱ्या प्रकारामुळे पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार गोपीचंद पडळकर यांचे समर्थक आक्रमक झालेत. आज पंढरपुरात छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे जोरदार निषेधाच्या घोषणा देत आमदार रोहित पवार यांच्यावर गुन्हा दाखल करून SIT मार्फत चौकशी करावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी भाजप किसान मोर्चाचे प्रदेश सचिव माऊली हळणवर, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष सुभाष मस्के, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा प्राजक्ता बेनारे, महेश येडगे, अमोल डोके यांच्यासह विविध पदाधिकारी व बहुजन समाज संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
गोपीचंद पडळकर साहेब यांच्यावरती खुनी हल्ला झालेला होता आणि पुढेही त्यांच्या जीविताला धोका असल्याचं त्यांना काही अधिकाऱ्यांनी सांगितलं. त्यानंतर काल परवा मुंबई विधान भवनामध्ये त्या रोहित पवारांच्याच एका कार्यकर्त्यानं आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व जनतेला कबूल केलं की रोहित पवारच हा या सगळ्या हल्ल्याच्या पाठीमागचा मास्टर माइंड आहे. तसेच बहुजनांचे नेते सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे भाऊ यांचीही बदनामी करावी म्हणून 10 वर्षाची केस उकलून त्या महिलेला पुढं करून पैसे देऊन या रोहित पवारांनी आणि त्यांच्या बगल बच्चांनी सुप्रिया सुळेंनी यामध्ये या बहुजनांच्या नेत्यांना संपवण्याचा घाट घातलेला होता. Maharashtra तील सर्व बहुजन बांधव आज एकत्रित येऊन या घटनेचा निषेध करतोय आणि सरकारला आम्ही विनंती करतोय की अशा सर्वसामान्य कुटुंबातून येऊन आमच्या सर्व बहुजनांचं नेतृत्व करणाऱ्या नेत्यांना संपवण्याचा घाट हे जातीवादी पवार कुटुंब घालत आहे. म्हणून अशा कुटुंबाची CID SIT चौकशी करून यामध्ये दोषी असणाऱ्या रोहित पवार यांच्यावरती कडक कारवाई करावी व रोहित पवारांना अटक करावी, हे या मागणीसाठी आम्ही राज्यभर हे आंदोलन या ठिकाणी उभं केलेलं आहे.